Raigad जिल्ह्यातील नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपले रायगड या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब.
आज मला सरकारला प्रामुख्याने मुद्दाम सांगायचंय आणि तो ते म्हणजे शिवाजी महाराजांचा विचार हा लहान मुलांच्या पासून रुजवायचा असेल तर शिक्षणाकडे लक्ष देणं गरजेचं आहे. आज तुम्ही शिक्षणातले पुस्तकं सुद्धा काढले तर आपण काय वाचतो? तो युरोपियन हिस्ट्री, तो नेपोलियन बोनापार्ट, स्टॅलिन, मोगल, मुघलशाही आणि शिवाजी महाराजांच्या बद्दल तुम्ही का लिहित नाही? मग एस एस सी असेल, सीबीएसई असेल, I G C S E board असेल, कॉलेज असतील, पोस्ट ग्रॅज्युएशन असतील, शिवाजी महाराजांच्या बद्दल किती शिकवलं जातं? अहो शिवाजी महाराज एक चूक दाखवून द्या शिवाजी महाराजांच्या त्यांच्या आयुष्यातली एक चूक. शिवाजी महाराज वाचायचं म्हटलं तर आपलं आयुष्य आपल्याला पुरणार नाही. शिवाजी महाराज समजायचं असलं तर आपल्याला आयुष्य आपलं आपल्याला पुरणार नाही. आणि सीबीएसई सारख्या ठिकाणी सुद्धा किंवा त्या आयजीसीएसई सुद्धा दोन पानं नसतात आणि सगळ्या ठिकाणी आपण शिवाजी महाराजांचा जय जयकार करतो, नाव घेतो, आपले दैवता म्हणतो. नुसतं म्हणून चालणार नाहीये. तुम्हाला शिवाजी महाराजांच्या बद्दल आस्था असेल तर पहिल्यांदा सुरुवात ते दहशतवादी निर्माण होतात, जे अन्याय होतो महिलांना संरक्षण सुद्धा असेल, युद्ध कला असेल शिवाजी महाराजांची, गुरिला वॉरफेअर असेल, या सगळ्या गोष्टी पहिल्यांदा रुजवायचं असतील तर शिवाजी महाराजांचं पूर्णपणे सरसकट हे शिक्षणाच्या ह्याच्यात घालणं हे बंधनकारक असायला पाहिजे. असायला पाहिजे काय नाही? हो, कोण पाहिजे ते एक नवीन ट्रेंड सुरू झालेला आहे. कोण पाहिजे ते पिक्चर मध्ये असेल, भाषणात असेल, नाटकात असेल, शिवाजी महाराजांचा कसाही आपल्या सोयीनुसार उल्लेख करतो. याला शिस्त नको काय? मग कोणी ते बोला, एक एक पार्टी दुसरी शिव्या देते, दुसरी पार्टी सपोर्ट करते, हे किती दिवस चालणार? एकदा सरकारने एकदा ठरवावं, एक समिती स्थापन करावी, एक शिवाजी महाराजांचा स्मारक ग्रंथ तयार करावा आणि तो स्मारक ग्रंथ सगळ्यांना लागू राहील, मग सगळ्यांना बंधनकारक राहील, असं काहीतरी करा. दुर्गराज रायगड शिवाजी महाराजांनी राजधानी ज्यावेळी किल्ले तिथं छत्रपती झाले, राज्याभिषेक सोहळा झाला, दुर्गराज रायगड किल्ल्याने सुद्धा दुःख पाहिलेलं आहे. शिवाजी महाराज इथं वारले. दोन हजार सातला जेव्हा मी शिवराज्याभिषेक सहा जूनला मी सगळ्या शिवभक्तांनी सुरुवात केला आणि त्यावेळी मला वाटलं, शिवभक्तांना मला मुद्दाम सांगायचं, आपल्या मनातलं मला बोलायचंय. मला वाटलं की आपण राज्याभिषेक सोहळा साजरा करतो, पण हे एवढंच करायचं का आपण? मी त्यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना सांगितलं, तुम्ही इथं यायला पाहिजे कार्यक्रमाला. मी राजकीय काय बोलणार नाही, राजकीय बोलायची माझी इच्छा नाही, हे राजकारणाचं विचारपीठ सुद्धा नाहीये. मी देवेंद्र फडणवीस सांगितलं, तुम्ही इथं यायला पाहिजे, मोकळ्या हाताने यायचं नाहीये. आम्हाला शिवभक्तांचा पहिला म्हणजे दुर्गराज रायगड किल्ल्याचं संवर्धन जतन करायचं असेल तरच इथं पायथ्याला येऊ नका. अहो किती रुपये खर्च केला होता. मी त्यांच्या मागे लागलो आणि रायगड प्राधिकरणाची स्थापना झाली. मुंबईत अनेक लोक बसतात आणि टीका टिप्पणी करण्यासाठी माझ्यावर, आता सध्या त्यांना संभाजी छत्रपती चालत नसेल म्हणून टीका टिप्पणी करतात, माझ्यावर या जरा चालत. त्यांचा सुद्धा मला मनापासून आभार व्यक्त करायचा आणि आभार ह्याच्यासाठी व्यक्त करायचा आहे, तुम्ही ऊन वारा पाऊस काही पाहिला नाही. इथं जेवणाची सोय काय होते आम्ही आमच्या परीने करतो, पण जेवणाची सोय काय असेल ते तुम्ही पाहिलं नाही. ते तुम्ही पाहिलं, कुठं हजारो किलोमीटर ना लांब सगळे शिवभक्त शिवाजी महाराजांना वंदन करण्यासाठी इथं येतात. काल संध्याकाळचा सांस्कृतिक कार्यक्रम झाल्यानंतर मी इथनं जा निघालो होतो खाली रोपवेच्या मार्गाने, लोक कसे झोपले होते. मला नाही वाटत हे असे कुठं झोपू शकतात. म्हणजे पाऊस आला तरी भिजून झोपायचं आपण. सलाम करतो मी तुम्हाला, सलाम करतो. म्हणजे मला स्वतःला लाज वाटली की आपण जाऊन त्या पलंगावर झोपायचं, आपण सुद्धा इथं झोपायला पाहिजे त्यांच्या बाजूला. मला सुद्धा वाटलं की आपण सुद्धा एक तंबू टाकून, किती तंबू होते, एक पाचशे बाय हजार बाय तंबू होते काल. त्या पाचशे हजार तंबूमध्ये माझा सुद्धा एक कुठेतरी तंबू लावूया. पण पुढच्या वर्षी माझा विचार आहे की तुमच्या तंबूमध्ये सुद्धा संभाजी छत्रपतींचा सुद्धा तंबू असणार. तुम्ही घेणार ना मला? तुम्ही मला राहायला तिथं घेणार ना? पण माझी तुम्हाला एकच आव्हान परत राहील की मला छत्रपतींची म्हणून वागणूक नकोय. एक मावळा, एक शिवभक्त, का मला दुसरीकडे साईडला जाऊन झोपा मला जमणार नाही. आता त्या घरात जन्म झालाय, थोडा सुख सोयी होतातच, मी काय करू ते. पण दुर्गराज रायगडवर सगळे एक लेवल.
इथं कोण मोठा नाही आणि कोण छोटा नाही. आणि म्हणून परत एकदा आपण मोठ्या संख्येने इथं आला. खऱ्या अर्थाने हा शिवराज्याभिषेक सोहळा, हा लोकोत्सव आपण केला. सरकार बघा, आपण आपण सरकार बघा. आणि माझी सरकारला शेवटची विनंती आहे, आणि ते म्हणजे दुर्गराज रायगड प्रमाणे रायगड मॉडेल जो तयार झालेला आहे त्याप्रमाणे पंचवीस किल्ले दत्तक आमच्या फोर्ट फेडरेशनला आपण द्या. रायगड मॉडेल प्रमाणे पंचवीस किल्ले, तुमच्याकडे एक रुपये नको, पैसे उभा करण्याची जबाबदारी आमच्या सर्व शिवभक्तांची आहे, सर्व शिवभक्तांची आहे. पंचवीस किल्ले मला द्या. मी हात जोडून विनंती करतोय या शिवाजी महाराजांच्या सदरवर, राज सदरवर तुम्हाला हात जोडून विनंती करतोय. आज नाही, मी प- वीस वर्ष तुम्हाला विनंती करायला लागलोय, एकदा तर माझं ऐका नाही, द्या मला पंचवीस किल्ले. आमदारगण राजकारणाच्या पलीकडे या संभाजी छत्रपती शिवभक्तांकडे बघा. तुम्ही द्या मला एक पंचवीस किल्ले, दाखवून देतो तुम्हाला आम्ही, आणि या सगळ्या देशाला दाखवून देतो शिवाजी महाराजांचा हा शिव, हा जो वारसदार शिवभक्त आहे, हे खऱ्या अर्थाने दुसऱ्या राज्यातल्या लोकांच्या पेक्षा आमचं वेगळं पण काय हे मला आपल्या सर्वांना दाखवून द्यायचं, सगळ्या सरकारच्या लोकांना. आणि म्हणून परत एकदा सगळ्यांना शिवभक्तांना एक विनंती करतो, व्यवस्थित उतरा, व्यवस्थित जेवण, इथं सगळ्यांचं अन्न छत्र केलेलं आहे, आपण व्यवस्थित जेवा, जेवण करून उतरा, घरी पोच करा. आणि ज्यांच्या ज्यांच्याकडे आपले नंबर असतील आम्हाला मेसेज करा, आम्ही पोचलो सुखरूप. आणि व्यवस्थित जायचं पुढे.